सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. आदिवासी विकास आयुक्त कार्यालय नाशिक येथे आत्ममालिक संकुलनाच्या नामांकित योजनेखाली शिक्षण घेणाऱ्या राष्ट्रीय स्तरावर 49 राज्यस्तरावर क्रीडा नैपुण्य मिळवणाऱ्या 203 विद्यार्थ्यांचा आदिवासी विभागाचे प्रभारी आयुक्त तथा अपर आयुक्त तुषार माळी, अपर आयुक्त संदीप गोलाईत तसेच सह आयुक्त संतोष ठुबे व आयुक्त कार्यालयाचे सर्व प्रमुख अधिकारी व कर्मचाऱ्यांनी यांच्या उपस्थितीत काल सत्कार करण्यात आला आहे. शेवगाव तालुक्यातील चेंडे चांदगाव येथील जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार यांनी पाण्याच्या टाकीचे काम तसेच पाईपलाईनचे काम बोगसपणे केल्याने येथील ग्रामस्थांनी शेवगाव येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून या योजनेच्या पाण्याच्या टाकीचे काम चालू आहे, परंतु काम हे चुकीच्या पद्धतीने चालू असल्याने वरिष्ठांनी याकडे लक्ष केंद्रित बोगसपणे होत असलेल्या कामात लक्ष घालावे अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच शेवगाव तालुक्यातील बहुतांश गावात सुरू असलेल्या शासनाच्या जलजीवन मिशन योजनेची कामे ठेकेदार व अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचे कुरण बनत चालले असल्याचा आरोप देखील सर्वत्र ग्रामस्थांकडून होत आहे.
त्याच्यामध्ये काही टेक्निकल एरर राहिलेले, त्यामुळे आपण ते काम पूर्ण पाडलेलं आहे आणि ते नव्याने काम सुरू केलेलं आहे आणि ते टाकीचं काम पूर्ण होण्याची प्रक्रिया होऊन जाईल. म्हणजे ते आम्ही माझं अभियंत्याशी बोलणं पण झालेलं आहे या संदर्भात. ते जे काही टाकीचं काम आहे ते ज्या इस्टिमेटला जशी मोजमाप आहेत त्या पद्धतीनं ते पूर्ण होणार आहे. तसेच जे काही चारीचं खोदकाम आहे ते 1 फूट आहे किंवा 1.5 फूट आहे असं या तक्रार अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. तर त्याही प्रकारच्या त्या संदर्भात मी अभियंत्यांशी बोललेलो आहे आणि ते इस्टिमेटप्रमाणे 3 फूट खोल ती पाईपलाईन असावी या संदर्भात आम्ही ठेकेदारांना सूचना पण आमच्या स्तरावरून दिलेल्या आहेत.
5 नंबर साठवण तलावाचे काम लवकरात लवकर पूर्ण कसे होईल यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे कोपरगाव शहरातील नागरिकांनी निश्चित राहावे. तुम्ही नियमित पाणी मिळवण्याचे पाहिलेले स्वप्न लवकरच सत्यात उतरणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलं आहे. 5 नंबर साठवण तलावासाठी येणारा खर्च कमीत कमी करण्यासाठी साठवण तलावाचे प्राथमिक स्वरूपातील खोदकाम समृद्धी महामार्गाचे काम करणाऱ्या गायत्री कन्स्ट्रक्शन कंपनीकडून करून घेतले. त्यामुळे कोपरगाव नगर परिषदेचे जवळपास 6 कोटी रुपये वाचविले आहेत. कोपरगाव शहरातील स्टेशन रोडवर असलेले साईबाबा कॉम्प्लेक्स मधील साईगंगा मोटर गॅरेज येथे मनोज चंद्रकांत गिरमे नामक व्यक्ती अवैधरित्या विविध कंपन्यांच्या गॅस टाकी घेऊन वाहनांमध्ये गॅस रिफिलिंग करत असल्याची खात्रीशीर माहिती संदीप मिटके यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी शनिवारी आपले पथक आणि कोपरगाव शहर पोलिसांना सोबत घेऊन कारवाई केली. यामुळे विविध कंपन्यांच्या 21 गॅस टाके, गॅस रिफिलिंग करणारे मशीन आणि एक मारुती व्हॅन असा जवळपास अंदाजे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मनोज चंद्रकांत गिरमे आणि अल्ताफ बाबू शेख या दोघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू झाले आहे.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साई गंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईकरता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
अकोले तालुक्यातील निसर्ग सौंदर्याने नटलेल्या भंडारदरा पर्यटन स्थळावर दिवसेंदिवस पर्यटकांची संख्या वाढत आहे. वाढत्या पर्यटकांमुळे आदिवासी भागातील तरुणांना रोजगार संधी उपलब्ध झाल्या आहेत. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी भंडारदरा परिसरातील सर्व हॉटेल तसेच धरणाच्या किनाऱ्यांवर उभारलेले टेंट पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक हॉटेलपेक्षा टेंटला अधिक पसंती देत आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नाताळ वर्ष अखेर व नववर्षारंभाच्या निमित्ताने शिर्डीत भाविकांचा ओघ वाढला आहे. साई संस्थांनी नववर्षाच्या स्वागतासाठी शिर्डी महोत्सवाचे आयोजन केले आहे. या निमित्ताने रविवारी 31 डिसेंबर रोजी विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी 31 डिसेंबर रोजी समाधी मंदिर साई भक्तांना साई दर्शनासाठी रात्रभर उघडे राहणार आहे. त्यामुळे रात्रीची शेजारती व 1 जानेवारी पहाटेची काकड आरती होणार नसल्याचे हुलवळे यांनी सांगितलं आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून 10% कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद सेवेत घेण्याची तरतूद आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 37 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेत नियुक्ती देण्यात आली असून मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य प्रशासक विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ यांनी प्रक्रिया पूर्ण केली. ही भरती केल्याबद्दल ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. शिर्डी शहरातील गौरव पंडित शिरसाट या मिसिंग असलेल्या तरुणाच्या खुनाची उकल झाली असून मित्रानेच लाकडी दांडक्याने मारहाण करून व गळा दाबून शिरसाट याचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने प्रेत ऊसाच्या शेतात टाकल्याचे घटना पोलिसांनी उघडकीस आणली आहे. या प्रकरणी महेश शिरसाट याचा मित्र आरोपी किरण बबन मोरे याला राहता पोलिसांनी अटक केली आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला लोकशाहीसाठी पूरक आणि पोषक असे संविधान दिले, त्यामुळे हे परमपूजनीय आहे. हे संविधान सर्वर्थाने इतके अर्थपूर्ण सक्षम आहे की सर्वपक्षीय एकी झाली तरी कुणालाच बदलता येणार नाही. घटना दुरुस्ती अनेक होतील, पण मूळ संविधान हे घटनेने बदलता येणार नाही, असे मत ज्येष्ठ विचारवंत तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वामी विवेकानंद हिंदू धर्म नीतीचे गाढे अभ्यासक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय समरसता गतिविधी मंडळाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर रमेश पांडव यांनी व्यक्त केला आहे.
अकोले तालुक्यातील राजूर पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या गांजवणे परिसरात एका 29 वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळून आला आहे. काट्याकुपट्यात आढळून आलेल्या या मृतदेहामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. राजूर पोलीस ठाण्यात 26 डिसेंबर 2023 रोजी एक तरुणी बेपत्ता असल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. या तरुणीचा शोध सुरू असताना गांजवणे शिवारात द्रौपद किसन भांगरे या बेपत्ता तरुणीचा मृतदेह आढळून आला. दरम्यान या तरुणीचे विषारी औषध सेवन करून आपली जीवन यात्रा संपवल्याचे पोलीस व तिच्या नातेवाईकांनी म्हटलं आहे. शुक्रवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास सापडलेला हा मृतदेह ताब्यात घेत पोलिसांनी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पुढील तपास राजूर पोलीस करत आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.